कैरीचे वेगवेगळे प्रकार आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो. मग साठवणीची चटपटीत मसाला कैरी असेल, कैरीचं लोणचं, मुरंबा, गुळंबा आणि बरेचसे पदार्थ. कैरी आणि उन्हाळा हे समीकरण ठरलेलं असतं. आज आपण कैरीचा असाच एक प्रकार बघणार आहोत जो वर्षभर टिकतो, बनवायला अगदी सोपा आहे. मुलांना विकतचे चॉकलेट खाऊ घालण्यापेक्षा कैरीचा हा प्रकार जरूर बनवून ठेवा. मग चला बनवूया कैरीचा हा नवीन प्रकार. त्यासाठी 1 किलो तोतापुरी कैरी घेतली. कैरी बघाल तर हातात मावेल एवढी मोठी कैरी आहे आणि शक्य असेल तर अशाच मोठ्या कैऱ्या वापरायच्या आणि त्या देखील तोतापुरीच, कारण लाडवा आणि राजापुरी कैऱ्या असतात त्या आंबट असतात, तोतापुरी कैरी आंबट नसते. 1 किलो कैऱ्या घेऊन त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुवून झाल्यानंतर लगेचच त्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या, कारण त्यावर पाणी राहता कामा नये. याआधी देखील कैरीपासून आपण साठवणीची चटपटीत अशी मसाला कैरी बनवली, पण यावर्षी वाटलं की गोड पदार्थ कैरीचा हवा जो वर्षभर टिकेल, म्हणून ही नवीन रेसिपी. हा पदार्थ जर तुम्ही बनवून ठेवाल तर मुलांना विकतचे चॉकलेट खाण्याची गरज पडणार नाही. घरातच मस्त असं तुम्ही तयार केलेला हा कैरीचा प्रकार जो त्यांना नक्कीच आवडेल. तर कैरीचे साल काढून घ्यायचे, पण साल काढताना खूप जाडसर काढायची नाही, अगदी पातळ साल काढायची आहे. कैरीची अगदी पातळसर साल काढून घेतली, पण आता या सालींचं करायचं काय, तर चटणीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. आता कैरीचे काप करून घ्यायचे. तोतापुरी कैरी कितीही मोठी असेल पण जी आतमधली कोय असते ती पूर्ण तयार झालेली नसते, अगदी कोवळी असते. तर ही कोय काढून घेतली, त्यानंतर याचे काप करायचे. तर माझ्याकडे हे कटर आहे, ते फक्त जे आपण काप करणार आहोत त्याला छान अशी डिझाईन यावी, थोडेसे वेगळे दिसावे, जेणेकरून मुलं ही अगदी आवडीने खातील म्हणून. पण जर नसेल तर अगदी सुरीने देखील तुम्ही हे काप करून घेऊ शकता. कैरीचे हे काप करताना थोडेसे जाडसर करायचे, खूप पातळ किंवा मध्यम आकारातले नाही तर अगदी जाडसर हवे. त्यानंतर असे हे कैरीचे काप करून घेतले. बघाल तर इतपत जाडसर आहे, पण जर तुमच्याकडे असं कटर नसेल तर सुरीने देखील याचे काप करून घेऊ शकता. कैरीचा हा पदार्थ बनवताना मात्र तोतापुरी कैरीचाच वापर करा, कारण त्याचे काप छान जाडसर आणि मोठे देखील होतात. दुसऱ्या कोणत्याही जर कैऱ्या वापरल्या तर त्याचे काप असे मोठे होणार नाहीत आणि आंबट देखील असतात, त्यामुळे हा पदार्थ खायला चांगला लागणार नाही. आता कैरीचे काप करून घेतले. दुसरीकडे मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवायचं. तर इथे मी 1.5 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाण्याला चांगलं आंधण आलं म्हणजे गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. कैरीचे जे काप करून घेतले ते सगळे यामध्ये घालायचे आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवून अगदी 5 मिनिटं आपल्याला ही शिजवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवायचं, 5 मिनिटं शिजवून घेऊया.
कैरी शिजवताना मात्र काळजीपूर्वक शिजवायच्या, खूप जास्तही कैऱ्या शिजायला नको. 5 मिनिटं मध्यम आचेवर कैऱ्या शिजवून घेतल्या. हलकीशी उकळी आली आहे. कैरी बघाल तर पूर्ण शिजलेली नाही, 80% शिजवून घ्यायची. आता लगेचच यातलं पाणी सगळं नितळून घ्यायचं. चाळणीमध्ये या शिजवलेल्या कैऱ्या काढून त्या थोड्याशा थंड व्हायला ठेवूया. कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे पूर्ण कैरी शिजली जाईल. कैरी शिजवतानाच 80% शिजवायची. आता हे शिजवलेलं कैरीचं पाण्याचं काय करणार, तर आंबट वरण बनवताना तुम्ही हे पाणी वापरू शकता. कैरी पूर्ण थंड झाली आहे. शिजवलेल्या कैऱ्या पूर्ण थंड झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये घालायची आहे साखर. तर इथे मी फक्त पाव किलो साखर म्हणजे 2 कप साखर वापरली, कारण आपण तोतापुरी कैरी वापरली. तुम्ही जर गावठी किंवा दुसऱ्या कोणत्याही कैऱ्या वापरणार असाल तर त्यामध्ये साखर थोडी जास्त घाला, कारण ती कैरी आंबट असते. आता यामध्ये चमच्याने हे सगळं मिक्स न करता व्यवस्थित असंच मिक्स करायचं आहे. जर तुम्ही इथे चमचा वापरला तर कैरीचे तुकडे होतील, कारण कैरी शिजलेली आहे. ही बघा मस्त अशी अखंड ही कैरी आहे, याचे तुकडे झालेले नाही. त्यानंतर हे झाकून ठेवायचं 2 दिवस. 2 दिवस कैरी साखरीमध्ये व्यवस्थित मुरली जाते आणि बघाल जसं आपण आवळ्याची candy बनवतो त्याच पद्धतीने कैरीची ही candy तयार होते. 2 दिवस कैरीमध्ये साखर व्यवस्थित मुरली जाते, त्याचे काप छान गोडसर लागतात. आता साखरेचा जो पाक तयार झालेला आहे तो चाळणीमध्ये घालून व्यवस्थित निथळून घ्यायचा. साखरेचा जो पाक आहे तो काय करणार तर फेकून द्यायचा नाही, एखाद्या बाटलीत भरून ठेवा. कैरीचं पण असेल किंवा लिंबू सरबत, कोणतंही सरबत बनवताना तुम्ही वापरू शकता किंवा मग कैरीचा हा प्रकार जर पुन्हा बनवायचा असेल त्यामध्ये देखील तुम्ही साखरेचा पाक वापरू शकता. सगळा पाक निथळून घेतल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. कैरी आहे, हलकासा हिरवा रंग यावा म्हणून यामध्ये अगदी 1 ते 2 चिमूट खाण्याचा हिरवा रंग वापरला. रंग घालणं अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला हलकासा हिरवा रंग हवा असेल तरच यामध्ये रंग वापरा, नाही वापरला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं, पण चमच्याने नाही तर हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हलकासा हिरवा रंग हवा कारण कैरीचा पदार्थ आहे म्हणून. जर आवडत नसेल तर तुम्ही अशीच ही कैरी सुकवण्यासाठी ठेवू शकता. आता हे कैरीचे काप सुकवून घ्यायचे आहे. ताटामध्ये थोडं अंतर ठेवून हे काप व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि सुकवायचे आहे फक्त 1 दिवस. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर सावलीमध्ये सुकवू शकता, पण सावलीमध्ये सुकवताना थोडा जास्त वेळ लागतो. तर हे सगळे काप मी ताटामध्ये लावून घेतले. आता आपण लगेचच ते उन्हामध्ये सुकवून घेऊ. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर अगदी पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता, पण अगदी कडक किंवा कडकडीत होईपर्यंत सुकवायचे नाही. हलकासा ओलसरपणा त्यातला कमी झाला आहे, हाताला ते अजिबात ओलसर लागत नाही, इतपतच सुकवून घ्यायचे. एकदम कडक सुकवाल तर ही candy किंवा हा कैरीचा प्रकार खाताना चांगला लागणार नाही. बघाल तर त्यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही. सुकल्यानंतर बघाल तर मस्त असा हिरवा रंग या कँडीला आला आहे. कैरीचा हा पदार्थ जो बघता क्षणी खावासा वाटेल.
वर्षभर साठवणीचा हा पदार्थ जरूर ट्राय करा, कारण दरवर्षी कैरीचे तेच तेच प्रकार बनवून तुम्हाला कंटाळा आला असेल तर मुलांसाठी स्पेशल म्हणून ही kairichicandy जरूर ट्राय करा. आता ही candy जास्त दिवस टिकावी, त्याला मॉइश्चर पकडू नये किंवा ती खराब होऊ नये यासाठी यामध्ये 2 चमचे पिठी साखर घातली. ही साखर वरतून घालून ती व्यवस्थित मिक्स करायची. ही थोडीशी चटपटी जर तुम्हाला हवी असेल तर यामध्ये तुम्ही काळं मीठ किंवा थोडासा चाट मसाला घालू शकता. तयार आहे वर्षभर साठवणीचा कैरीचा हा पदार्थ. हवाबंद डब्यात भरून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही. लहान मुलं काय मोठे देखील अगदी आवडीने खातील. चॉकलेटला पर्याय म्हणून कैरीची ही candy जरूर ट्राय करा. ही candy तुम्हाला विकत देखील मिळणार नाही. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.